जय हिंद मित्रांनो, Exam जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार असून एक एक प्रश्न एक्झामच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा. येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, वेटलँड वाईज यूज श्रेणीमध्ये रामसर पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय कोण ठरल्या आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 म्हणजेच डॉक्टर जयश्री व्यंकटेशन या वेटलँड वाईज यूज श्रेणीमध्ये रामसर पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय ठरल्या आहेत. मित्रांनो, डॉक्टर जयश्री व्यंकटेशन या वेटलँडच्या संरक्षणासाठी बऱ्याच काळापासून कार्य करत आहेत. त्यांच्या या कार्यासाठीच त्यांना रामसर या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. त्या एका स्वयंसेवी संस्थेच्या सहसंस्थापिका देखील असून त्या संस्थेचं नाव केअर आर्थ ट्रस्ट असं आहे. काय आहे तर केअर आर्थ ट्रस्ट असं या संस्थेचं नाव आहे. आणि डॉक्टर जयश्री व्यंकटेशन हे अनेक दशकापासून पल्लीकरनाई दलदलीच्या संवर्धनासाठी कार्य करत आहेत. आता ही पल्लीकरनाई दलदल कोणत्या राज्यात स्थित आहे? तर तामिळनाडू राज्यातील चेन्नई या शहरात ही दलदल स्थित आहे. याआधी रामसर सचिवालयाने Women's Change Maker in the World of Wetland याची दुसरी आवृत्ती प्रकाशित केली असून यात एकूण 12 महिलांचा समावेश असून त्यात आपल्या भारताच्या डॉक्टर जयश्री व्यंकटेशन यांचा देखील समावेश आहे. डॉक्टर जयश्री व्यंकटेशन यांना याआधी 2009 मध्ये त्यांच्या कार्यासाठी इंदिरा गांधी पर्यावरण पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं होतं. मित्रांनो, येथे आपण वेटलँड विषयी बोलत आहोत, तर या संबंधित हे पॉईंट सुद्धा लक्षात ठेवा. वेटलँड सिटीज म्हणून मान्यता मिळालेले भारतातील पहिले शहर कोणते? तर वेटलँड सिटीज म्हणून मान्यता मिळालेले इंदोर आणि उदयपूर हे भारतातील पहिले शहर आहेत. बरं, आशियातील सर्वाधिक रामसर स्थळे असणारा देश कोणता? तर आशियातील सर्वाधिक रामसर स्थळे असणारा देश हा आपला भारत असून भारतात आता 89 रामसर स्थळे आहेत. अलीकडेच थेरथंगल पक्षी अभयारण्य, सक्करकोटई पक्षी अभयारण्य, खेचिओपारी वेटलँड आणि उधवा तलाव यांचा समावेश रामसर यादीत करण्यात आल्यामुळे भारतातील एकूण रामसर स्थळांची संख्या ही 89 इतकी झाली आहे. मित्रांनो, उधवा तलाव हे झारखंडमधील पहिलंच रामसर स्थळ आहे आणि तमिळनाडूमधील या दोन स्थळांचा समावेश असल्यामुळे तमिळनाडू या राज्यातील एकूण रामसर स्थळांची संख्या ही 20 इतकी झाली आहे. एक्झाममध्ये आपल्याला असं विचारलं जाऊ शकतं की कोणते राज्य हे सर्वाधिक रामसर स्थळे असणारे राज्य आहे? तर तामिळनाडू हे सर्वाधिक रामसर स्थळे असणारं राज्य आहे. तामिळनाडू या राज्यात आता एकूण 20 रामसर स्थळे आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, बँगलोर सिटी युनिव्हर्सिटीला खालीलपैकी कोणाचे नाव देण्याची घोषणा करण्यात आली?
आता ही कर्नाटकमधील जी बँगलोर सिटी युनिव्हर्सिटी आहे याला डॉक्टर मनमोहन सिंग यांचं नाव देण्यात येणार आहे. अलीकडेच कर्नाटक सरकारने ही घोषणा केली असून आता दुसऱ्यांदा या युनिव्हर्सिटीचं नाव बदलण्यात येत आहे. मित्रांनो, या युनिव्हर्सिटीची स्थापना 2017मध्ये बँगलोर सेंट्रल युनिव्हर्सिटी या नावाने करण्यात आली होती. त्याचे 2020मध्ये नाव बदलून बँगलोर सिटी युनिव्हर्सिटी असं करण्यात आलं व आता 2025मध्ये पुन्हा याचं नाव बदलून या युनिव्हर्सिटीला डॉक्टर मनमोहन सिंग यांचं नाव देण्यात येत आहे. अलीकडेच आपण पाहिलं होतं, आसामचे जे इलेक्ट्रॉनिक शहर असणार आहे ते रतन टाटा यांच्या नावाने ओळखले जाईल आणि कलकत्त्यामधील जे फोर्ट विल्यम आहे हे विजयदुर्ग या नावाने ओळखले जाईल. तर राजस्थानमधील फॉयसागर हा वरुण सागर या नावाने ओळखला जाईल. आता हा प्रश्न पहा, युरोपियन युनियनने युक्रेनला लष्करी मदत देण्यासाठी कोणते ऑपरेशन सुरू केले? तर आता युरोपियन युनियनने युक्रेनला लष्करी मदत देण्यासाठी ऑपरेशन स्कायशील्ड हे ऑपरेशन सुरू केलं आहे. या ऑपरेशन अंतर्गत युरोपियन देशांनी युक्रेनचे संरक्षण करण्यासाठी 120 लढाऊ विमाने तैनात करण्याचा प्रस्ताव दिला आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा, युरोपियन युनियनने युक्रेनला लष्करी मदत देण्यासाठी ऑपरेशन स्कायशील्ड हे ऑपरेशन सुरू केलं आहे. युरोपियन युनियनचे एकूण 27 देश सदस्य असून याचं मुख्यालय बेल्जियममधील ब्रुसेल्स येथे स्थित आहे. पुढील प्रश्न पहा, महिला उद्योजकांना त्यांचा व्यवसाय वाढवण्यास मदत करण्यासाठी स्टेट बँक ऑफ इंडियाने कोणती योजना लॉन्च केली? तर आता MSME मधील महिला उद्योजकांना त्यांचा व्यवसाय वाढवण्यासाठी SBIने SBI अस्मिता ही योजना लॉन्च केली आहे. ही योजना महिला दिनाचं औचित्य साधून सुरू करण्यात आली असून या योजनेअंतर्गत महिला उद्योजकांना हमीशिवाय कमी व्याजदराने कर्ज दिले जाणार आहे. आणि या योजनेचा उद्देश काय आहे? तर महिलांच्या नेतृत्वाखालील सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांना सोपे आणि जलद कर्ज प्रदान करणे हा या योजनेचा उद्देश आहे. बरं, या SBIची स्थापना कधी करण्यात आली? तर अखिल भारतीय पत पाहणी समितीच्या शिफारसीवरून इम्पेरियल बँकेचे रूपांतर करून 1 जुलै 1955 साली SBIची स्थापना करण्यात आली. याचं मुख्यालय मुंबई येथे असून सध्या याचे अध्यक्ष हे चल्ला श्रीनिवासुलू शेट्टी हे आहेत. नेक्स्ट क्वेश्चन पहा, अलीकडेच EY Entrepreneur of the Year 2024 India या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 म्हणजेच नितीन कामत यांना या EY Entrepreneur of the Year या पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. हे नितीन कामत कोण? तर ते झिरोधा लिमिटेडचे CEO आहेत. यासह जे इतर पुरस्कार देण्यात आलेत त्यात लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्डने KV Kamat यांना सन्मानित करण्यात आलं, तर विशेष ज्युरी पुरस्काराने डॉक्टर एस सोमनाथ यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. हे जे पुरस्कार आहेत हे लंडन स्थित जागतिक सल्लागार कंपनी अर्न्स्ट अँड ग्लोबल लिमिटेडच्या भारतीय युनिटकडून दिले जातात. पुढील प्रश्न पहा, दिल्ली सरकारने महिलांना आर्थिक मदत देण्यासाठी महिला समृद्धी योजना मंजूर केली. तर या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा किती रक्कम देण्यात येईल? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच या महिला समृद्धी योजनेअंतर्गत दिल्ली सरकारद्वारे महिलांना दरमहा 2500 रुपये देण्यात येणार आहेत. ही जी योजना आहे यासाठी कोणत्या महिला पात्र असतील? तर ज्या महिलांचं वय 21 ते 60 वर्षांच्या दरम्यान असेल आणि ज्यांच्याकडे BPL card असेल अशाच महिला या योजनेसाठी पात्र असतील. मित्रांनो, महिलांना आर्थिक मदत देण्यासाठी इतर राज्यांकडून सुद्धा अशा योजना राबवण्यात येत आहेत. त्यामध्ये मध्य प्रदेशची लाडली बहीण योजना, तर महाराष्ट्राची लाडकी बहीण योजना आणि ओडिशा या राज्यात सुभद्रा ही योजना राबविण्यात येते. बरं, सध्या दिल्लीच्या मुख्यमंत्री कोण आहेत? तर रेखा गुप्ता या दिल्लीच्या 9व्या मुख्यमंत्री आहेत. Next question, Commonwealth Game Federation आता कोणत्या नवीन नावाने ओळखले जाईल? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजेच कॉमनवेल्थ गेम फेडरेशन आता कॉमनवेल्थ स्पोर्ट या नावाने ओळखले जाणार आहे. कॉमनवेल्थ फेडरेशनने घोषणा 10 मार्च रोजी कॉमनवेल्थ डेच्या निमित्ताने केली आहे. बरं, पहिल्या कॉमनवेल्थ गेम्सचं आयोजन कधी करण्यात आलं होतं? तर 1930 मध्ये पहिल्यांदा कॉमनवेल्थ गेमचं आयोजन करण्यात आलं होतं व या कॉमनवेल्थ गेमचं आयोजन दर 4 वर्षांनी करण्यात येतं. काही वन लाईनर प्रश्न पाहून घ्या. रवांडा ओपन टेनिस स्पर्धेतील दुहेरीचं विजेतेपद कोणी पटकावलं? तर यातील दुहेरीचं विजेतेपद भारताच्या सिद्धांत बांटिया आणि अलेक्झांडर डेन्स्की यांनी पटकावलं आहे. बरं, आशियाई क्रिकेट परिषदेच्या कार्यकारी मंडळात BCCIचे प्रतिनिधी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर यामध्ये BCCIचे प्रतिनिधी म्हणून राजीव शुक्ला यांची नियुक्ती करण्यात आली. सध्या राजीव शुक्ला हे BCCIमध्ये उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. आता नुकतीच मुंबई श्री शरीर सौष्ठव स्पर्धा पार पडली, तर या स्पर्धेचं विजेतेपद कोणी पटकावलं? तर याचं विजेतेपद निलेश रेमजे यांनी पटकावलं आहे. तसेच या स्पर्धेतील महिला स्पर्धेचं विजेतेपद रेखा शिंदे यांनी मिळवलेलं आहे. मित्रांनो, आता कॅनडाचे नवे पंतप्रधान कोण? तर कॅनडाचे नवीन पंतप्रधान हे मार्क कार्नी बनले आहेत. कारण अलीकडेच लिबरल पक्षाचे नवीन नेते हे मार्क कार्नी बनल्यामुळे ते आता कॅनडा या देशाचे नवीन पंतप्रधान असतील. आता हा प्रश्न पहा. आता नुकतीच ICC team of the टुर्नामेंटची घोषणा करण्यात आली असून यात किती भारतीय खेळाडूंनी स्थान मिळवले? मित्रांनो, नुकतेच आता ICCने टीम ऑफ the टुर्नामेंटची घोषणा केली असून यात आपल्या भारतातील 6 खेळाडूंनी स्थान मिळवलं आहे. त्या 6 खेळाडूंची नावे सुद्धा लक्षात ठेवा. यात श्रेयस अय्यर, KL Rahul, Virat Kohli, Varun Chakravarthy, Mohammed Shami व अक्षर पटेल यांचा समावेश आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा.
अलीकडेच पोषण अभियानाला 7 वर्षे पूर्ण झाले, तर हे अभियान कधी सुरू करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच हे पोषण अभियान 8 मार्च 2018 रोजी राजस्थानमधील झुंझुन या जिल्ह्यातून सुरू करण्यात आलं होतं. या पोषण अभियानाचा उद्देश काय आहे? तर किशोरवयीन मुली, गर्भवती महिला, स्तनदा माता आणि 0 ते 6 वर्षे वयोगटातील मुलांची पोषण स्थिती सुधारणे हा या अभियानाचा उद्देश आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, 2025 मधील महिला कबड्डी विश्वचषकाचं आयोजन भारतातील कोणत्या शहरात करण्यात येईल? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच बिहार या शहरामध्ये ही स्पर्धा चालणार आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, भारतातील कायदा सचिव या पदावर नियुक्त होणाऱ्या पहिल्या महिला कोण ठरल्या आहेत? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.